नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 फेब्रुवारी, वार shanivar आणि आज आलेले आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण माघ पौर्णिमा हा संपूर्ण भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. माघ महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे भूतलावरती आलेले असतात आणि माघ महिन्यातील प्रत्येक दिवशी ते पवित्र गंगेत स्नान करत असतात आणि माघ पौर्णिमेला या स्नानाची समाप्ती होते. या दिवशी देवता स्नान करून पुन्हा स्वर्गात जातात, म्हणून या माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, परंतु या पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मीसोबत भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी तांदळाच्या डब्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, घरामध्ये पैसा येऊ लागेल, कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला फळ प्राप्त होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय आपल्याला घरामध्ये लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी करायचा आहे, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला करायचा आहे. सतत आपल्या घरात आर्थिक अडचण येत असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ प्राप्त होत नसेल, आपल्या हातून जास्त प्रमाणात पैसा खर्च होणे, अगदी इच्छा नसतानाही कधीकधी आपल्या हातातून पैसे हे जास्त खर्च होतात, अशा वेळी म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी ही स्थिर नाही. तर माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे आणि ती कोणत्याही घरामध्ये गेल्यानंतर कधीही स्थिर राहत नाही. ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते, ज्या घरात एकादशीचं व्रत केलं जातं आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी काही उपाय केले जातात, त्याच घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि म्हणूनच आपल्याला साक्षात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी माता लक्ष्मी साक्षात पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि जेव्हा आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, अशा वेळी माता लक्ष्मी आपल्याला धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी करायचा आहे, तुम्ही 6 वाजल्यानंतर ना हा उपाय कधीही करू शकतात. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून कोणत्याही पूजेमध्ये तांदूळ हा वापरला जातो, म्हणजे अक्षदा. कोणतीही पूजा करत असताना आपल्याला अक्षदा या अर्पण कराव्याच लागतात. जर आपण अक्षदा अर्पण केल्या नाही तर ती पूजा देखील पूर्ण होत नाही. इतकं महत्त्व या तांदळाला दिलं जातं. या तांदळामध्ये बघा धनलाभ, सुख समृद्धी यासारख्या अनेक गोष्टींचे गमक दडलेले आहे. जसं की पहा, भात खाल्ल्याशिवाय काही लोकांचे जेवण पूर्ण होत नाही. त्याचप्रकारे कोणत्याही कार्यामध्ये अक्षदाशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही, म्हणजे देवांपर्यंत ती पूजा पोहोचत नाही. तसेच तांदूळ हा आपल्या अन्नातील महत्त्वाचा घटक आहे आणि अन्न हे ब्रह्मस्वरूप असून त्यात ईश्वराचा अंश आहे, म्हणून आपण त्याचा आदर केलाच पाहिजे. तर उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते पहा. तर आपल्या देवघरामध्ये जी लक्ष्मीचा एक चांदीचा सिक्का असतो बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये असतो तो सिक्का. तर तो सिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. तो सिक्का घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्या सिक्क्यावरती हळद कुंकू लावायचं आहे. त्यासोबत तुम्हाला एक वेलची ठेवायची आहे, एक अखंड लवंग ठेवायचं आहे आणि एक अख्खं हळकुंड जे असतं ना ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी खडी साखर जी असते ती खडी साखर ठेवायची आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि प्लेटमध्ये एकत्रित ठेवून हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, महालक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला ती फूल जे आहे ते साईडला काढून घ्यायचं आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला तो चांदीचा सिक्का, हळकुंड, खरी साखर, एक वेलदोडा आणि एक वेलची तुम्हाला बांधून घ्यायची आहे. त्याची एक पोटली तयार करून आपल्याला आपला जो तांदळाचा डब्बा असतो त्या डब्यामध्ये तुम्हाला ही पोटली टाकायची आहे. टाकताना अशी टाका की ती वरून कोणाला दिसणार नाही, एकदम आत तांदळामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तांदूळ हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहे या वस्तूसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या ज्या वस्तू आहे ना या लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतात आणि ही पोटली आपण ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धन धान्याची पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे.
प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ती पोटली बाहेर काढायची आहे, तिची पूजा करायची आहे आणि पुन्हा तांदूळाच्या डब्यात तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर जेव्हा कधी तुम्हाला ते चांदीच्या सिक्क्याची गरज पडेल तेव्हा तुम्ही तो सिक्का बाहेर काढू शकतात, पूजा करू शकतात. पूजा झाली की पुन्हा तो सिक्का तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकून बांधून आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळत नसेल, नोकरी प्राप्तीसाठी व्यवसायात प्रगती होत नसेल, तर अनेक तुम्हाला अडचणींना सामना करावा लागत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज पौर्णिमा आहे तर आजच्या दिवशी तुम्हाला थोडासा गोड भात बनवायचा आहे आणि तो भात तुम्हाला छतावरती ठेवायचा आहे, जेणेकरून कावळ्यांनी हा भात खायला हवा. असं केल्याने निश्चितच आपल्याला नोकरी मिळते, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला जीवनात यश देखील मिळते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला सतत पैशाची कमतरता भासत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, 21 तांदूळ घ्यायचे आहे आणि ते पर्समध्ये आपल्याला एका रेशमी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. यामुळे आपल्या जीवनात कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही आणि या उपायाने व्यक्तीच्या जीवनात संपत्ती येऊ लागते, सुख समृद्धीसुद्धा लाभत असते. कोणतेही कष्ट आणि मेहनत न करता तुम्ही फक्त उपाय केले तर त्या उपायांचं तुम्हाला कुठलंही फळ हे प्राप्त होणार नाही. जेव्हा आपण कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करतो अशावेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी असते आणि ज्या व्यक्तीला नशिबाची साथ मिळतो त्या व्यक्तीच्या जीवनात खूप प्रगती होते आणि नशिबाची साथ मिळावी यासाठीच हे उपाय करायचे असतात. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे तीनही उपाय करू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.